दुर्दैवाने देखील असं कधी होऊ नये, पण तुमचं एखादं आजारपण कुटुंबाची सगळी जमापुंजी संपवू शकतं. हॉस्पिटलचं एखादं बिल पाहून तर कधीतरी तुमच्या डोळ्यासमोर अंधारी आली असेलच. अशा संकटांसाठी इन्शुरन्स हा नेहमीच एक रामबाण उपाय राहिलेला आहे. परंतु इन्शुरन्सचे महागडे प्रीमियम भरणं प्रत्येकाला शक्य होईलच असं देखील नाही. तुम्ही देखील त्यापैकीच एक असाल तर तुमच्यासाठी भारत सरकारची एक खास योजना आहे, ती म्हणजे Ayushman Bharat Yojana. या योजनेमध्ये वर्षाला पाच लाखांपर्यंतचा विमा, कॅशलेस सुविधा आणि बरंच काही देण्यात आलेलं आहे. पण ही योजना जी आहे ती खरंच नक्की कशी काम करते, कोणाला या योजनेचा फायदा होऊ शकेल, आयुष्मान कार्ड कसं मिळवायचं आणि या योजनेमध्ये काही अडचणी आहेत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी अशी कामाची माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Paisapaniला आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि मग आपण सुरुवात करूयात आपल्या मेन विषयाला. Ayushman Bharat Yojana ही भारत सरकारची एक क्रांतिकारी योजना आहे. याच योजनेचं दुसरं नाव आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. ही योजना सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये सुरू झाली. योजनेचा उद्देश म्हणजे देशातील गरीब कुटुंबांना चांगली आरोग्य सेवा देणं, तीही मोफत. आयुष्यमान भारत योजनेमुळे आता प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला पाच लाखांपर्यंत मोफत उपचार मिळू शकतात. या योजनेचे दोन मुख्य भाग आहेत. पहिला जो आहे तो म्हणजे health and wellness centres, H W Cs. यातून तुम्हाला प्राथमिक आरोग्य सेवा ज्या आहेत त्या मिळतात, म्हणजे ताप असेल, खोकला असेल, साध्या काही तपासण्या असतील, मोफत औषधं आणि लहान सहान आजारांचे उपचार जे आहेत ते याच्यात येतात. दुसरा जो भाग आहे तो प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ज्यामध्ये तुम्हाला मोठ्या आजारांसाठी हॉस्पिटलमध्ये कॅशलेस उपचार मिळतात. यामध्ये हृदयाची सर्जरी असेल किंवा कॅन्सरचे उपचार असतील, किडनीचे काही आजार असतील, इतर काही गंभीर आजार असतील तर त्याचा समावेश इथे होतो. ही योजना खास करून गरीब आणि गरजूंसाठी आहे. सध्या देशातल्या बारा कोटींहून अधिक कुटुंबांना याचा लाभ मिळतोय. म्हणजे एका कुटुंबात जरी तीन चार लोक धरले तरी साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस कोटी लोकांना याचा फायदा होतोय. आणि खास गोष्ट अशी की अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरकारनं जाहीर केलं की आता सत्तर वर्षावरील सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळेल, मग त्यांची आर्थिक परिस्थिती कशीही असो. त्यामुळं जवळपास साडेचार कोटी अधिक कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. ही योजना खरोखर लाखो लोकांचं आयुष्य बदलताना आपल्याला दिसते. आता बोलूया या योजनेमध्ये नेमकं तुम्हाला काय काय मिळतं. तर यामध्ये तुम्हाला तब्बल एकोणीसशे एकसष्ट प्रकारच्या वैद्यकीय प्रक्रिया, प्रोसिजर्स जे म्हणतात त्या कव्हर होतात. तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर बायपास सर्जरी असेल, किडनी स्टोनचं ऑपरेशन असेल, कॅन्सरसाठी जे किमोथेरपी असेल किंवा अगदी तुमचं हार्ड फ्रॅक्चर झालं तर त्याचं ऑपरेशन असेल. याशिवाय हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यापूर्वीच्या तीन दिवसांचा खर्च म्हणजे प्री हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस, डिस्चार्ज नंतर पंधरा दिवसांचा खर्च म्हणजे पोस्ट हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस हे देखील यामध्ये कव्हर्ड होतात.
आता तुम्हाला तपासण्या करण्यासाठीचा खर्च, औषधं, फॉलोअप, उपचार जे आहेत ते सगळं मोफत मिळतं. कॅशलेस सुविधा यामध्ये उपलब्ध आहे. पोर्टेबिलिटी जी आहे ती उपलब्ध आहे. ती कशी? तर आयुष्यमान भारत योजनेची सगळ्यात मोठी ताकद हीच आहे, कॅशलेस सुविधा. याचा अर्थ तुम्हाला हॉस्पिटलमध्ये गेलात की एकही पैसा खर्च करावा लागणार नाही. तुम्ही फक्त तुमचं आयुष्यमान कार्ड जे आहे ते त्यांना दाखवता, तुमचे उपचार जे आहेत ते मोफत सुरू होतात. ही सुविधा देशातील जवळपास पंचवीस हजाराहून अधिक पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये सरकारी आणि खाजगी हॉस्पिटल जे आहेत ते दोघीं दोन्हींचा समावेश आहे. याच योजनेची दुसरी खास गोष्ट आहे ती म्हणजे पोर्टेबिलिटी. याचा अर्थ तुम्ही भारतामध्ये कुठेही असाल तरी तुम्ही पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर पुण्यात राहताय, तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे, पत्र मात्र तुम्हाला आता दिल्लीमध्ये आहात, दिल्लीमध्ये सर्जरी करायची गरज आहे तर अडचण येणार नाही. तुमचं आयुष्यमान कार्ड जे आहे ते तिथे दाखवलं की ते तिथेही काम करेल. ही सुविधा विशेषतः ग्रामीण भागातील लोकांसाठी फायद्याची ठरणार आहे, कारण आता त्यांना मोठ्या शहरांमधल्या चांगल्या हॉस्पिटल्समध्ये उपचार मिळू शकणार आहेत. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ही सुविधा फक्त पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये मिळते, म्हणून हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी तिथे आयुष्यमान भारत योजना लागू आहे का ते तुम्ही नक्की तपासलं पाहिजे. यासाठी तुम्ही P M J A वायच्या अधिकृत वेबसाईटवर, जी आत्ता तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसते वेबसाईट, त्यावर हॉस्पिटलची यादी दिलेली आहे किंवा त्यांच्या काही हेल्पलाईन्स आहेत, त्या हेल्पलाईनवर तुम्ही कॉल करू शकता. आयुष्यमान भारत योजनेमध्ये काही अडचण आली तर घाबरायचं कारण नाही. यासाठी हेल्पलाईन नंबर जे आहेत ते उपलब्ध आहेत. ते हेल्पलाईन नंबर देखील तुम्हाला आत्ता आमच्या स्क्रीनवर दिसत असतील, ते तुम्ही तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवा. या नंबरवर कॉल करून तुम्ही योजनेबद्दलची माहिती घेऊ शकता, तुमची पात्रता काय आहे ते तपासू शकता किंवा तुमची काही तक्रार असेल ती तक्रार देखील नोंदवू शकता. याशिवाय तुम्हाला आणखी काही तक्रार असेल तर आत्ता स्क्रीनवर जो तुम्हाला ईमेल I D दिसतोय त्या ईमेल I डीवर ईमेल पाठवू शकता. जर तुम्हाला हॉस्पिटलनं चुकीचं बिल आकारलं, कॅशलेस सुविधा मिळाली नाही तर तुम्ही स्टेट अँटी फ्रॉड युनिटशी संपर्क साधू शकता. प्रत्येक राज्यामध्ये ही तक्रार निवारण करण्यासाठी वेगवेगळे पोर्टल्स आहेत, त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण आली तर या हेल्पलाईनचा तुम्ही आधार घ्या. आता येतो आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, ते म्हणजे ही योजना नेमकी कोणासाठी आहे? तर आयुष्यमान भारत योजना जी आहे ती खास करून गरीब वर्गासाठी आहे. त्याची पात्रता जी आहे ती सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस दोन हजार अकराच्या आधारे ठरवली जाते. यामध्ये पुढील प्रमाणे कुटुंबांना प्राधान्य दिलं जाणार आहे, दिलं जातंय. यातमध्ये असेल ते ग्रामीण भागामधील काही कुटुंब असतील तर ती पात्र कुटुंब काय आहेत, तर ज्यांच्याकडे कच्च्या भिंतीचं एका खोलीचं घर आहे. दुसरी अट आहे ज्यांच्याकडे सोळा ते एकोणसाठ वयातील कमावता सदस्य नाही. तिसरी अट म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती म्हणजे एस सी आणि एस टी कुटुंब. त्याशिवाय चौथी जे काही कंडिशन आहे ती मजुरीवर अवलंबून असलेली आणि जमीन नसलेली जी कुटुंब आहेत त्यांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. शहरी भागामध्ये कोणाला याचा कोण याच्यामध्ये साठी पात्र ठरू शकेल? तर कचरा वेचणारे, घरकाम करणारे, रस्त्यावर विक्री करणारे, वेगवेगळे फेरीवाले असतील किंवा बांधकामावर काम करणारे मजूर असतील, स्वच्छता स्वच्छता कामगार, माळी, टेलर, हस्तकला कामगार, ड्रायव्हर, रिक्षा चालक, दुकानातील मदतनीस, वेटर अशा वेगवेगळे घटक जे आहेत त्या ते या योजनेसाठी पात्र आहेत. याशिवाय गिग वर्कर्स म्हणजे डिलिव्हरी बॉयज, जे आपले झेप्टो किंवा झोमॅटोचे डिलिव्हरी बॉयज आहेत, कॅब ड्रायव्हर्स आहेत, यांना देखील या योजनेमध्ये समाविष्ट केले गेलेलं आहे. त्यांना ई श्रम पोर्टलद्वारे नोंदणी करता येते. सध्या छत्तीस पॉईंट नऊ कोटीहून अधिक आयुष्मान कार्ड जे आहेत ती तयार झालेली आहेत, सक्रिय आहेत. आता आयुष्मान कार्ड जे आहे ते नक्की काय आहे ते आता पाहणार आहोत आपण. हे कार्ड म्हणजे काय की एक तुमचा हेल्थ पासपोर्ट आहे. यामुळे तुम्हाला या योजनेचे लाभ मिळतात. हे कार्ड जे आहे ते डिजिटल आहे. यामध्ये तुमच्या कुटुंबाची आणि तुमची माहिती असते, त्यामुळे तुम्ही कॅशलेस उपचार जे आहेत ते घेऊ शकता. आयुष्मान कार्ड कसं मिळवायचं त्याची प्रोसेस जी आहे ती आता बघूयात. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं तर तुमचं नाव S E C C two thousand इलेव्हनच्या यादीमध्ये आहे का, म्हणजे या कास्ट सेन्ससच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते तपासा. तुम्ही आत्ता तुम्हाला जी वेबसाईट दिसते पी एम जे वायची त्यावर तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा हेल्पलाईन नंबरवर संपर्क करू शकता. तुमचं नाव जर यादीमध्ये असेल तर जवळच्या हेल्थ अँड वेलनेस सेंटरमध्ये जा किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जा, पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये जा. तुम्हाला आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल आणि मोबाईल नंबर तुमचा तिथे द्यायला लागेल. त्यानंतर तुमची जी काही प्राथमिक माहिती आहे ती तपासली जाईल. तुम्हाला आयुष्मान कार्ड जे आहे ते इश्यू केलं जाईल. आता तुम्हाला कार्ड मिळाल्यानंतर आयुष्मान कार्ड जे आहे ते वापरायचं कसं ते बघूयात. हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलात की तुमचं आयुष्मान कार्ड आणि तुमचं आधार कार्ड जे आहे ते तिथे दाखवा. हॉस्पिटल तुमची पात्रता तपासेल आणि मग तुमचे उपचार सुरू होतील. तुम्हाला एकही पैसा खर्च करावा लागणार नाही. याशिवाय तुम्ही आयुष्मान भारत नावाचं जे काही ॲप आहे ते तुमच्या फोनवर डाउनलोड करा, इन्स्टॉल करा आणि तुमची जी काही कार्डची माहिती आहे, पॅनल्ड हॉस्पिटलची माहिती जी आहे ती त्या ॲपवर बघू शकता. हे ॲप वापरणं अतिशय सोपं आहे, त्यामुळे तुम्हाला सगळी माहिती जी आहे ती तुमच्या फोनवर एका क्लिकवर उपलब्ध आहे. आता Ayushman Bharat Yojana जी काय आहे त्याच्या काही मर्यादा आहेत, त्या योजनेसाठी काही आव्हानं देखील आहेत. जरी ती योजना कामाची असली तरी आता काय होतं की थोड्याशे लूपहोल्स असतात किंवा काही मर्यादा असतात, तर त्यावर आपण नजर टाकणार आहोत. पहिली मर्यादा म्हणजे आहे ती जागरूकतेची कमतरता. लोकांना माहितीच नाहीये की ते या योजनेसाठी पात्र आहेत. विशेषतः ग्रामीण भागात जर तुम्ही गेलात तर योजनेची माहिती जी आहे ती व्यवस्थित पोहोचलेली नाहीये, पोहोचत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे पॅनल्ड हॉस्पिटलची कमी. सबंध भारत देशामध्ये फक्त पंचवीस हजार हॉस्पिटल जे आहेत ते पॅनल्ड आहेत. काही भागामध्ये विशेषतः खेड्यांमध्ये पॅनल्ड हॉस्पिटल्सची कमी आहे किंवा नाहीच आहेत, त्यामुळे लोकांना दूर जायला लागतंय. तिसरी गोष्ट म्हणजे काही खाजगी हॉस्पिटल जे आहेत ते चुकीचे बिलं करतात किंवा कॅशलेस सुविधा देण्यासाठी टाळाटाळ करतात. त्यामुळे काय होतं की लाभार्थी जे असतात ते मोठ्या आशेने तिथे गेलेले असतात आणि त्यांना त्याचा त्रास होतो. शेवटचं प्रक्रिया ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे तो म्हणजे नोंदणी प्रक्रिया. काही लोकांना आधार कार्ड किंवा इतर कागदपत्र नसल्यामुळे नोंदणी करायलाच अवघड जातं. पण मित्रांनो, या मर्यादा जरी असल्या तरी सरकार त्यावर काम करते, तुम्ही देखील त्यावर काम करा. तुमचे सगळी कागदपत्र व्यवस्थित रेडी करून घ्या. हेल्पलाईन ॲप्स आणि स्थानिक प्रशासन यांच्याकडे तुम्ही अप्रोच करा आणि त्यांच्या मदतीने तुमच्या अडचणी सॉल्व्ह करून घ्या. Ayushman Bharat Yojana ही फक्त योजना नाही तर लाखो कुटुंबांसाठी ती आशेचा किरण ठरू शकते. त्यामुळं तुम्हाला मोफत उपचार मिळतात, तुमचं आर्थिक नुकसान टाळलं जातं. पण याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला स्वतःला जागरूक राहणं गरजेचं आहे. तुमचं आयुष्यमान कार्ड जे आहे ते लवकरात लवकर बनवा. ही कामाची माहिती जी आहे ती प्रत्येकापर्यंत पोहोचायला पाहिजे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या संपर्कात असलेल्या सगळ्यांशी शेअर करा. तुमचा एक शेअर जो आहे तो एखाद्या कुटुंबाला मोठा आधार देऊ शकतो. सध्या आपण इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.